नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हाधिकाऱ्यांकडून रोहयो योजनेचा सविस्तर आढावा. मनरेगाच्या कामाला गती द्या, जिल्हाधिकारी अजित कुमार. जिल्ह्यात मनरेगाची कामे व्यापक स्वरूपात होणे आवश्यक आहे. रोजगार निर्मितीबरोबरच विकास कामांना देणारी ही महत्त्वपूर्ण योजना आहे. त्यामुळे मनरेगामध्ये अधिकाधिक कामे राबवावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी दिले. जिल्हाधिकारी अजित कुमार यांच्या अध्यक्षतेत मनरेगा समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात झाली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, निवासी उपजिल्हाधिकारी तथा उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना विजय पाटील, सामाजिक वनीकरण विभागाचे वन अधिकारी तसेच दूरदृश्य प्रणालीद्वारे उपवनसंरक्षक डॉक्टर कुमार स्वामी उपस्थित होते. योजनेत वैविध्यपूर्ण व नाविन्यपूर्ण कामे व्यापक स्वरूपात राबवली जाणे आवश्यक आहे. मात्र संबंधित यंत्रणा, सामाजिक वनीकरण विभाग, कृषी विभाग आदींकडून पुरेशी कार्यवाही झालेली नाही. त्यात तत्काळ सुधारणा करावी. सार्वजनिक बांबू लागवडीबरोबरच इतर कामांना चालना द्यावी. अधिकाधिक रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट पूर्ण करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी दिले. त्यावेळी त्यांनी कुरण लागवड, तुती रेशीम लागवड, सिंचन विहिरी, फळबाग लागवड, पाणंद रस्ते यासह विविध बाबींचा आढावा घेतला. वन विभाग, सामाजिक वनीकरण, कृषी विभाग व सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.